आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी झटपट आणि पौष्टिक दुधी आणि चणा डाळची भाजी. ही भाजी सकाळच्या घाईत पटकन होते आणि ही पोळीसोबत खूप छान लागते. त्यासाठी इथे मी दुधी जे आहे ते 2 तास आधी भिजवलं होतं, पण एवढंच एक प्रिपरेशन आहे जे आपल्याला करून ठेवायचं आहे. नाहीतर तुम्ही रात्रभर चणा डाळ भिजलीत तरी चालेल, पण चणा डाळ नसेल तर तुम्ही घाईत मूग डाळ पण वापरू शकतात, पण दुधी आणि चणा डाळचं कॉम्बिनेशन हे जास्त छान लागतं. आता दुधी घेतलेला आहे, त्याच्यावरचं साल काढून घेतलेलं आहे आणि त्याच्या हव्या तशा फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या फोडी इथे मी रेडी करून घेतलेल्या आहेत. आता सेम आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. कांदासुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर बघा, पटकन असा सकाळच्या घाईत पट्टापट कामं होतात आपले, म्हणून झटपट असा कांदा कापून घेतलेला आहे. सेम वेने आपल्याला टोमॅटोसुद्धा कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण जितका बारीक आपल्याला चिरता येईल ते तितका आपण चिरून घेणार आहोत. तर तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी कुठली पटकन होते अशी भाजी बनवतात नक्की सांगा. रोज रोज काय वेगळं बनवावं, त्यासाठी ही रेसिपी उत्तम आहे, पौष्टिकसुद्धा आणि झटपट होणारी. इथे गॅसवर कुकर ठेवून दिलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. अगदीच खूप तेल नाही घातलं आहे, पण तुम्हाला जर तर्री आवडत असेल तर मग तेल अजून तुम्ही ॲड करून घेऊ शकतात. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची आहे, जिरे घालायचे आहे, हिंग, नेहमी आपण जशी फोडणी देतो ती करायची आहे. कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. कांद्याचा हलका कलर आपल्याला चेंज करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड केलेला आहे. आता याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट विसरली होती, त्यामुळे आलं लसूण पेस्टसुद्धा मी ॲड करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आता आपण टोमॅटो ॲड करून घेणार आहोत. टोमॅटो आपल्याला पूर्णपणे शिजू द्यायचा आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर ठेवलात तर 2 ते 3 मिनटात टोमॅटो छान गळतो आणि त्याच्यामुळे टोमॅटो छान स्मॅशी झाला ना की कुठली पण भाजीला चव छान येते, म्हणून मी हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनटं टोमॅटो छान शिजवून घेत असते. याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, धने पावडर, त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे, लाल तिखट मसाला आणि गरम मसाला हवा असल्यास तुम्ही ॲड करून घेऊ शकतात. आता आपण नेहमी जशी बनवतो ना भाजी त्याच चवीची करायची, फक्त याच्यात तुम्ही प्रोसेस कशी करायची ते मी दाखवलेलं आहे. आणि नवीन असाल तर तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ सेम फॉलो करायचा आहे. याच्यामध्ये खडे मसाले, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, दालचिनीचा छोटासा तुकडा ॲड करून घेतलेला आहे. आता खडे मसाले का ॲड केलेत, कारण की ह्या भाजीला आणि इथे ना मोठी इलायची असते ना ब्लॅक कलरची, ती ॲड केलेली आहे. खडे मसाले ॲड केल्यामुळे ह्या भाजीला एक वेगळ्याच लेवलची चव येते.
आणि अगदी ढाब्याप्रमाणे ही भाजी रेडी होते. आता याच्यामध्ये आपल्याला दुधी ॲड करून घ्यायचं आहे. दुधी फार आधी कट करून ठेवायचा नाही आहे, अगदी आयत्या वेळी कट करायचा आहे, नाहीतर तो काळा पडतो. दुधी आपण छान तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून त्याला मसाले छान कोट होतील. 1 ते 2 मिनटं दुधी असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण डाळ ॲड करून घेणार आहोत आणि पाणी तुम्हाला कितपत हवं, तुम्हाला ड्राय हवी असेल तर पाणी अगदी थोडंसं वाफ येईल इतकंच ॲड करा, पण तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर जास्त पाणी ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. मला थोडीशी ग्रेव्ही हवी म्हणून मी पाणी ॲड केलं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दिसतंय बघा, तेवढं पाणी ॲड केलं आहे, कारण की ही शिजल्यानंतर थोडंसंच पाणी कमी होणार आहे. याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे, याला मिक्स करून घेणार आहोत. आता मी गरम मसाला वरून ॲड केलेला आहे आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. गरम मसाला शेवटी ॲड केल्यामुळे याला चव छान येते. आता आपण कुकरचं झाकण लावून याला 2 शिट्ट्या आपण काढून घ्यायच्या आहे. मी इथे चव चेक केलेली आहे, चव अगदी परफेक्ट आहे. थोडं मीठ कमी होतं. याला छान मिक्स करून घेऊया आणि 2 शिट्ट्या आल्या की ही बंद करायची आहे. डाळ शिजायला जरा वेळ लागतो म्हणून 2 शिट्ट्या इथे काढायच्या आहेत. बघू शकतात भाजी किती छान झटपट होते आणि खूप फुलफिलिंग आहे बरं का ही भाजी, कारण की पूर्ण दिवस आपण आरामात सर्वाईव्ह करू शकतो ही भाजी खाल्ली तर. तर अशा पद्धतीने दुधी बघा छान शिजलेला आहे आणि डाळसुद्धा छान शिजलेली आहे. तर भाजी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फॉलो करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा. अशाच नवनवीन रेसिपीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. टिफिन सिरीज जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट करा येस, म्हणजे आम्ही टिफिन सिरीजसुद्धा घेऊन येऊ. मुलांसाठी वेगळी टिफिन सिरीज आणि मोठ्यांसाठी वेगळी टिफिन सिरीज आम्ही घेऊन येणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.